ज्या या देशाचे नेते शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या सरचिटणीस, आता खरोखर मला एक शंका वाटते की ते अजून वैफल्य आहेत काय काय मला कळत नाही. म्हणजे खरं तर त्यांनी त्यांना विसरायला पाहिजे होतं. काही वेळा कारखान्यात आपला पराभव झाला तर आपण विसरायचं असतं आणि जी रुलिंग पार्टी असते त्यांच्याबद्दल चांगले विचार करावेत किंवा खरोखर बाबा आम्ही चुकीचं काय केलं असेल तर त्याच्यावर त्यांनी बोलावेत. पण अतिशय चांगल्या पद्धतीनं जे नेतृत्व मदत करते की हा कारखाना दोन हजार बारा तेरापासून ज्या ज्यावेळी अडचणीत आला त्या त्यावेळी इथल्या लोकप्रतिनिधी, इथलं तत्कालीन बोर्ड त्यावेळीचे चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व मंडळी जाऊन मुश्रीफ साहेबांना भेटली आणि भेटल्यानंतर मग त्यांना विनंती केल्यानंतर हा कारखाना अठरा महिन्याचा पगार त्यावेळी थक थकलेला होता, ऊसाची बिलं थकलेली होती, तोडणी उडणी कामगारांचे पैसे देण्याची थांबलेलं होतं, साखर दिली नव्हती सभासदांची. तरी अशा सगळ्या कठीण परिस्थितीत जाऊन भेटल्यानंतर मुश्रीफ साहेबांनी ब्रिक्स नावाची एक इथं कंपनी आणली आणि ती चालवली अतिशय चांगल्या पद्धतीनं. मागचा पुढचा पगार करून कामगारांचे पगार दिले, सभासदांची साखर महिन्याची किंवा वर्षाची त्यांची चालू केली. या सगळ्या गोष्टी वेळोवेळी झालेल्या आहेत आणि त्या चांगल्या झाल्या. आणि मिलवाईन पिरियडमध्ये तत्कालीन त्यावेळीची त्यावेळीचा बोर्ड चेअरमन व्हाईस चेअरमन त्यावेळीचे त्यांच्या त्रासाला ती कंटाळून ती कंपनी निघून गेली, दोन वर्ष आधीच सोडून गेली. आता हे सगळं झाल्यानंतर डॉक्टर शापूरकर चेअरमन झाले आणि शापूरकर चेअरमन झाल्यानंतर अतिशय विश्वासानं आम्ही आमचा सगळा बोर्ड आम्ही सगळ्यांनी आणि आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबसुद्धा विश्वासानं डॉक्टर शापूरकरांच्या हातात सोपवलं, चेअरमन केलं. आणि चेअरमन केल्यावर आम्हालाही विश्वास होता काहीतरी चांगलं करतील अशी आम्हाला आशा बाळगलेली होतो आम्ही. पण त्यांनी तो सगळा विश्वासघात केला. मीटिंगमध्ये कोणतेही विषय समोर बोर्डासमोर आणायचे नाहीत, पेपरला टेंडर द्यायचे नाहीत आणि जी खरेदी केली ती खरेदीसुद्धा बोगस केली. ज्या आज बॉयलरच्या पायपा जर बघितल्या तर त्या पायपा ज्या कंपनीच्या मागवल्या पाटील साहेब त्यासुद्धा त्या कंपनीच्या आणल्या नाहीत, मग त्या दुसऱ्या कुठल्या अगदी हलक्या कंपनीच्या त्या आणल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी नंतर नंतर ह्या बाहेर यायला लागल्या आणि जसं जसं टेक्निकल लोक तिथं यायला लागले आणि बघायला लागले आणि त्यांनी सांगितलं की हे सगळं जे याचं काम केलं गेलं ते निकृष्ट दर्जेचं त्यांनी वापरलं गेलं. जे सेकंड हँड सगळ्या मोटरी आणल्या, सेकंड हँड टर्बाईन आणला, म्हणजे दीड दीड कोटी रुपयाच्या टर्बाईन असे सगळे त्याच्यावर खर्च झाले. म्हणजे एखादा नवीन टर्बाईन जर आला असता तेवढ्या किमतीमध्ये तेवढा त्याच्याहीपेक्षा जास्त किंबहुना तो खर्च केला गेला. तर असे अनेक म्हणजे कलरची आवश्यकता कमी असताना तिची दुप्पट म्हणजे पाच दहा वर्षे अजून चालेल असं तेवढा कल कलर खरेदी केला त्यांच्या नातेवाईकाच्या दुकानातनं जयसिंगपूरच्या. अशा सगळ्या गोष्टी अजून एक बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये लपलेल्या आहेत अजून आणि त्याची चौकशी सुरू आहे. आता त्यासंबंधी फार मी बोलणार नाही, पण ठीक आहे, आता एवढ्या ज्या गोष्टी आहेत त्या बोललो. पण हे सगळं करत असताना त्या बाजार समितीमध्ये कधी मुश्रीफ साहेबांनी कधी हस्तक्षेप केला नाही. तो बाजार समितीला जे तत्कालीन हे महान नेते तिथले सभापती होते, त्या कारकिर्दीमध्ये त्यांनी काय तिथं दिवं पाडलेत हे जगजाहीर आहे. तिथला त्या प्लॉट संबंधी तिथला जो व्यवहार झाला त्या व्यवहारामध्ये काय घडलं काळं गोरं ते सगळं जगाला माहिती आहे. त्याच्यानंतर त्याच बाजार समितीमध्ये त्यांच्यावर अविश्वास चव्हाण साहेब आणला गेला, म्हणजे हे सुद्धा विसरता येणार नाही. म्हणजे ह्यांचं नेतृत्व, ह्यांचं कर्तृत्व सगळं खूप चांगलं ते जर असतं तर ही त्यांच्यावर कदाचित वेळही आली नसती. तिथं सुद्धा त्यांना त्या त्या पद्धतीनं पाय उतार व्हावं लागलं. एवढंच नाही, पुढं जाऊन ह्या कारखान्याचे ते संचालक होते. एका दिवसाचं मला वाटते चव्हाण साहेब काहीतरी एम डी म्हणून पण होते मला वाटते ते. तर त्यांनी इथं काय केलं तेही सगळं जगाला माहिती आहे. आणि त्याच्यानंतर एवढंच नाही, त्या तालुका संघाशी, गडहिंग्लज तालुका संघाशी मुश्रीफ साहेबांचा कधीही काडीचाही संबंध आला नाही. पण त्याचा त्या तालुका संघाचा अर्थार्थी काय संबंध नसताना त्या त्यात त्यांचं मुश्रीफ साहेबांचं त्याच्यामध्ये नाव जोडणं हे अयोग्य आहे. आणि दुसरी गोष्ट एवढंच नाही, ज्या शरद पवारांच्या नावानं यांनी शरद सोया काढला बेकनाळच्या त्या माळावर, त्या शरद सोयाला ते शरद सोया कुठं आहे काय आहे हे सगळं जनतेला पूर्ण माहिती आहे. आणि त्या शरद सोयाच्या शासकीय भाग भांडवल भरायचे जे पैसे होते ते सतरा लाख रुपये सुद्धा आदरणीय आमचे नेते साहेबांच्याकडून हे सतरा लाख रुपये जाऊन आणून भाग भांडवल यांनी भरलेला आहे. किमान त्या त्याची उतराई म्हणून तरी किमान यांनी ते तसं त्या मुश्रीफ साहेबांच्या संबंधित ते हे बोलायला नको होते, पण ते सुद्धा त्यांनी विसरले असं माझं मत आहे. मग एवढं हे देशाच्या किंवा राज्याच्या गप्पा मारत असताना आपण ज्या नेत्यांच्या नावानं जो एखादा प्रकल्प चालू करतो ते चालू ठेवणं आणि त्यातनं आपण आपलं नाव कमावणं किंवा नावा नावारूपाला येणं हे लोकांना लोकप्रिय असतंय. पण अशा पद्धतीनं त्यांनी कधीही कुठली कुठलीही संस्था त्यांनी चालवली नाही. साधी ग्रामपंचायत त्यांच्या गावातली त्यांच्या ताब्यात नाही. दुसरी गोष्ट पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर त्यांचा इतिहास असा आहे की हे सगळं करत असताना मुश्रीफ साहेबांचं नेतृत्व हे जिल्ह्यामध्ये सर्वसमावेशक आहे. एखादा नेतृत्व सहा सहा वेळा निवडून येते, एखादं नेतृत्व सामान्य माणसं निवडणूक हातात घेतात आणि निवडून आणतात. आणि जिल्हा संघ असू दे, त्याच्यानंतर गोकुळ दूध संघ असू दे, जिल्हा बँक असू दे, त्याच्यानंतर मार्केट कमिटी असू दे, या सगळ्या याच्यामध्ये अनेक पक्षाचे नेतृत्व सगळी तिथं एकत्र आहेत. आणि हे सगळं सर्वसमावेशक आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांच्या कामावर विश्वास ठेवून किंवा त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून हे जिल्ह्यातलं सगळ्या संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेल्या आहेत आणि तिथंच जिल्ह्यानं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत अशा नेतृत्वावर ह्यांनी बोलणं हे कितपत बरोबर आहे हे खऱ्या अर्थानं आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगतो की भविष्यामध्ये त्यांनी अशा नेतृत्वावर बोलू नये की आपण काय आहोत, आपल्या हातून किती कार्य चांगलं झालेलं आहे आणि समोरच्यावर आपण बोलायला लागलोय त्यांचं कार्य काय आहे याची खातरजमा त्यांनी करावी आणि इथून पुढच्या काळात त्यांनी बोलावं. कारण का एखादं नेतृत्व तयार व्हायला खूप वर्षे गेलेली असतात आणि त्यामुळंच हे नेतृत्व आज उदयाला आलेलं आहे आणि म्हणून नावारूपाला आलेलं आहे. आणि किंबहुना कुणीकडे तरी बदनाम करावं याच्याकरता केवळ त्यांनी केलेला हा हे वक्तव्य आहे. कदाचित खुशमस्करी करायला सुद्धा ते कदाचित बोलले असतील असं मला वाटते. काही वेळा कुणा कोणाला तर खुशमस्करी करायची सवय असते, तसं त्यांना असावी आणि त्यामुळे ते तर कदाचित बोलले असतील, पण ठीक आहे. पण पुढच्या काळामध्ये तिने अशा पद्धतीचं विधान करू नये की त्यांच्यावर प्रेम करणारे, साहेबांच्यावर प्रेम करणारे या जिल्ह्यात अनेक मंडळी आहेत, त्यांना एक ह्यांचं बोलणं रुजलेलं नाही याचं त्यांना निश्चितपणे याचा परिणाम त्यांना भोगावा लागेल हे एवढंच सांगतो. याच्या पुढच्या काळामध्ये त्यांनी आपलं भान ठेवून त्यांनी बोलावं म्हणून विनंती करतो.